श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ बोला ना ताई.
काय नाही बाई, म्हणलं आता सांगायचं आता थोडस अनुभव.
सांगा सांगा, कुठून बोलताय सांगायचंय?
असा दिवस आता. अहो, तुमचा रात्री फोन आला होता पण मी मंदिरात गेले ते बघितलंच नाही हो ताई.
हा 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 हा, काही हरकत नाही, बोला ना.
अरे हा, म्हणलं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्या परिवाराला.
हो, तुम्हाला पण ताई दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो हो, तुम्हाला पण.
<chuckles>
आले का नातवंड तुमचे?
नातवंड नाही, एकच नातू आहे ताई. <chuckles>
असं का?
हा.
आमचा आला बाई नातू काल.
आला ना, हा हा. आता सुट्ट्यांना असतात.
सुनबाई नातू मुलगा आले काल.
हो ना.
हा.
हा.
मॅडम आहेत ते. बोल ना.
हा हा. हॅलो.
केवढे आहेत ते नातवंड, केवढे आहेत?
अ, अडीच वर्षाचा झाला आता.
हो का, अच्छा. सुंदर बोलते वाटत.
हा. हो.
<chuckles> कुठे असते बेटा तू?
बरं आहे का तुम्ही? बरं आहे का तुम्ही?
हो मस्त. हो मस्त मस्त.
हा हा.
मॅडम आहेत.
हा, स्वामी ऐकलं मी मम्मींकडून.
<chuckles> ऐकलंय का? अच्छा. आणि राहायला कुठे असता आपण?
अ, नेवासा फाटा, नेवासा तालुक्यामध्ये.
नेवासा, अच्छा अच्छा. हा हा.
हो.
म्हणलं आमचं माम.
तुम्ही पण करता का स्वामी सेवा?
हा, म्हणजे जेवढी स्वामी करून घेते तेवढी आता दादू लहान आहे त्याच्यामुळे जास्त नाही करणं होत.
नाही नाही, काही हरकत नाही, पण सेवेत कसं स्वामी सगळ्यांना घेत नाही.
हा हा.
असं नाही का? तर तुम्ही छोटी मोठी मनात न कशीही करा, पण रोज त्यांना स्मरण करा.
हा. हो, तेवढं आहे.
हम्म. काय अनुभव आला आता?
हम्म. म्हणजे अनुभव हे दा- बाळ राहिल्यापासून.
हा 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 हा.
दादू झाला, त्याच्यानंतर मग यांचं जॉबचं काम, घराचं काम.
मग कोणाकडनं सेवा घेतलेली?
म्हणजे सेवा नाही घेतली, असंच अ, माझी मावशीची मुलगी आहे ना, ती करायची.
हा.
तिला म्हणजे खूप अनुभव आलेले स्वामींचे.
अच्छा अच्छा. हं, हं.
हा, म्हणजे ती अमेरिकेला असते सध्या, पण तिथं पण गुरुचरित्राचं पारायण ते भरपूर करत राहते ती, म्हणजे जेवढं स्वामी तेवढं.
हो, अमेरिकेत पण आहेत ना मठ. मठ आहेत, नंतर तिथे किती आपले सेवेकरी आहेत.
हा. हा, म्हणजे तिला अ, पहिली मुलगी एक आणि नंतर अ, छोटा मुलगा आहे.
अच्छा अच्छा. हा हा.
त्याच्या वेळेस तिची डिलिव्हरी खूप कॉम्प्लिकेटेड होती, म्हणजे आपल्या इकडे असते ना ते शक्यच नसतं झालं.
हा. अरे बापरे.
ती अ, बाळ झाल्यानंतर एक दोन महिने कोमामध्ये होती.
आई गं. बापरे बाप.
आणि कोमामध्ये असताना ती कोमामध्ये होती, पण ते बाळाला मग असंच वरचं दूध आणि ते, पण ज्यावेळेस जाग आली ना, तिने सांगितलं, म्हणजे तिला असं साक्षात म्हणजे स्वामी तिच्या शेजारी बसलेले दिसायचे.
अरे अरे अरे.
बापरे! बघा.
म्हणजे जोपर्यंत ती कोमामध्ये.
मग त्यांनी अनुभव शेअर केलाय का आपल्याकडे?
हा नाही म्हणजे तिला नाही माहिती अजून ती अ, ब- पहिल्यापासून जसं कळतं तसं स्वामींच करायची.
हो ना? अनुभव शेअर करायला सांगा ताई त्यांना.
म्हणजे स्वामी हा म्हणजे ते तिचं त्यांचं दाजींच तिथं अमेरिकेला जाण्यापासून सगळं स्वामींनी असं करून घेतलं सगळं.
हं. सेट केलं सगळं. हां.
आणि आता ती पण जॉब करती.
अरे वाह!
हा मंथली आपल्या इकडच्या करन्सी प्रमाणे तीन लाख रुपये पेमेंट असेल म्हणजे तिने विचार पण नव्हता केला इतकं म्हणजे स्वामी आपलं सगळं.
अरे वाह! किती छान हो ताई.
हम्म. आणि मग दादू राहिल्यानंतर सातव्या महिन्यापासून मला थोडं असं स्वप्न ते पडायला लागले.
किती सुंदर. हां, हां.
मग मावशीनी पण सांगितलं आणि आजीनी सांगितलं माझ्या तू स्वामींच करत जा करत जा. <chuckles>
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्यावेळेस करायचे मी खूप म्हणजे बाळ पोटात असताना असं सकाळ संध्याकाळची सेवा, नामस्मरण.
तेच महत्वाचं आहे ताई. बाळ पोटात असताना.
आणि तेव्हापासून हा तेव्हापासून मग दा संध्याकाळी तारक मंत्र अकरा वेळा आणि दिवसभर जेवढे नामस्मरण तेवढं करते मी.
वाह! वाह! ताई खूप करतात.
<chuckles>
तेवढं नामस्मरण पण फार मोठी गोष्ट आहे.
दिवसभरात स्वामी करून घेते आपल्यापेक्षा <chuckles> किती.
आपण बरोबर. हां, हे खरं आहे.
हा तुमची बरी का तब्येत?
हो, हो. मस्त. पण मग आ?
दिवाळीच आव दिवाळीच आवरलं सगळं?
मी घरी काही करत नाही ताई ऑर्डर देऊन टाकते.
<chuckles> हा तो जॉब म्हणल्यावर काय.
<laughs>
<chuckles>
हां. थकायला होतं आता होत नाही.
हा का तुम्ही कुठं असता?
मुंबईला इथे कल्याणला.
हा का.
हां.
इकडे भागात आल्यावर कधी या मग घरी नक्की.
नक्की तुम्ही पण या इथे मुंबईला आलात की.
हो हो येऊ.
मी शेअर करते हा ताई.
हो चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ.
हो ठीक आहे.